जय शिवराय. आज अक्षित विजय वैती यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर अक्षित यांना मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने व योगेशदादा माकम मित्र परिवार व जे आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर विजयदादा हे कायम आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि त्यांच्या कुटुंबातला कोणताही आनंदाचा दिवस असला किंवा वाढदिवस असला तर ते आपल्या ह्या बेघर बांधवांसोबत साजरा करत असतात. तर तुम्ही आज म्हणशाल का आज ही व्हिडिओ दिसणारी लोक कोण आहेत? तर ही व्हिडिओ दिसणारी सगळी लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते. जे अन्न आपण कचऱ्यात फेकतो तेव्हा कुठं हे ते अन्न त्या लोकांच्या नशिबात जातं. आणि तुमच्याही भागात, तुमच्याही आज तुम्ही जिथं राहता तिथेही असा एखादा मनोरुग्ण दिसत असेल तुम्हाला का जो आपलं आयुष्य रोडच्या कडेला जगत असतो, ज्याला उपचाराची गरज असते किंवा ज्याला आपल्या सगळ्यांच्या आधाराची गरज असते, तर तीच ही सगळी लोक आहेत. आणि आज विजयदादा यांनी अक्षित या दादांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर आपणही अक्षित यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या व आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा, कारण का या लोकांच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण अन्न फेकून देतो त्यावेळेस ते त्यांच्या नशिबात जातं. तर विचार करा आणि सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.